नमस्कार मंडळी, मी स्मिता. सारखं आपलं वेळ नाही, वेळ नाही, वेळ नाही, हे जमत नाही, ते जमत नाही, कसं काय वेळ नाही. अहो, आवडीची गोष्ट असली की वेळ निघतो म्हणतात, पण त्याहीपेक्षा जास्त सांगू का, हॉबीमुळे कन्सिस्टन्सीची सवय झाली. रोज नित्यानं एखादी गोष्ट करायची, ती गोष्ट रोज केली की आपल्याला त्याची लागते सवय. सवय लागली की कामं सोपी सोपी वाटायला लागतात, सहज वाटायला लागतात. म्हणजे अवघड कामंसुद्धा सहज पार पडतात. तर आता तक्रार नको. हॉबी सवय करायची आणि त्यातून अनेक चांगल्या सवयी लागतील. तर जॉईन हॉबिल्ड.